काय आंदोलन आहे आणि काय मागणी आहे तुमच्या मी नवनाथ सुधीराम चौगोरिवडीतील रहिवासी असून सहा वर्षापासून ग्रामपंचायतला पंचायत समितीला जिल्हाधिकारी कार्यालयाला पत्र देऊनही अतिक्रमण करण्यासाठी कारवाई करण्यासाठी पत्र दिले परंतु ग्रामपंचायतला पंचायत समितीने का कुठल्याही कार्यालयानं कारवाई केली नाही त्याबाबत मी दोन वेळ सुपोषणा केली उपोषणं केल्यानंतर ग्रामपंचायतनं मला पत्र दिली की एक महिन्यात काढतो एक महिन्यात काढतो असे दोन वेळेस मला त्यांनी लिखीपत्र दिले लेखीपत्र दिल्यावर तरी पण का कुठलीही कारवाई न केल्याबाबत मी आता बारा आठ दोन हजार चोवीसपासून तिसरे उपोषण सुरू केले त्याबाबत उपोषण सुरू केले असता मौजे गोरेवाडी येथील सरपंच ग्रामसेवक व पंचायत समितीचे अधिकारी यांनी येऊन उपोषण स्थगित करण्याबाबत चर्चा करण्यात आली या चर्चा करीत असताना सरपंच ग्रामसेवक हो यांनी स्थगित करण्याबाबत जा जामीन धमकावली आहे त्याबाबत या दोषीवर योग्य कारवाई झाल्याशिवाय मी माझं उपोषण स्थगित करणार नाही जोपर्यंत माझ यांच्यावर दोषीवर कारवाई होत नाही त्या तोपर्यंत माझं उपोषण चालू हो राहील ठीक आहे